धडक द्यायचं कारणच एक होतं की शिवनदीचा जो गाळ काढला काढायचा विषय चाललाय, त्याचा आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी फोटो काढला. तो गाळ नुसता काढतायत आणि तिथंच टाकतायत, असं गेली आठ दिवस चाललंय. काय आम्हाला सांगत होते डंपर येणार, डंपर येणार, अजिबात तिथं कुठला डंपर आला नाही. आणि गाळ काढण्याचा फसवेगिरीचं काम आज कैक वर्ष म्हणजे दोन वर्ष हे झाली. ह्या जलसंपदा विभाग, हे कुठला विभाग आहे, जलसंपदा विभागच हे काम करतंय. उद्धव साहेब ठाकरेंनी या गोष्टीला दहा कोटी रुपये दिले, एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे दिले, उदय सामंत पालकमंत्री आहेत ते पैसे देत आहेत, इथले खासदार, आमदार, माजी आमदार, खासदार भास्करराव, सर्व सर्व मीडिया असेल, इथली कमिटी आहे, हे सगळे प्रयत्न करतात जेणेकरून चिपळूणकरांच्या नाकातोंडात जे पाणी जातंय ते जाऊ नये म्हणून प्रयत्न करतात. हे जलसंपदा विभाग फक्त पैसे खाण्यासाठी हा सगळा प्रकार करतोय. अतिशय मोठा भ्रष्टाचार यांनी याच्यात केलेला आहे. आम्ही आपलं म्हणत होतो असू दे, आमचा गाळ काढला जातोय आज, पण आज डायरेक्ट दिसतंय ती तिथं पोकल्यान त्यांनी लावला आणि तिथंच तो टाकतायत. आणि त्यांनी आज मान्य केलं, हो आम्ही ते आम्ही तसं करतोय, आम्ही नंतर तो एकत्र करून नेणार आहे. इतका घाणेरडे आणि भ्रष्टाचारी आहे. आम्ही याची पूर्ण तक्रार आज वरिष्ठांजवळ करणार आहे.
देतो.
मीटिंग झाल्यावर इथे येणार आहेत ते.
हो, म्हणजे आम्ही येणार संध्याकाळी पण येऊ, सवाल तसं नाही.
काय अडचण नाही.
आता काय आम्ही आलो म्हणून परत जायचं असं होत नाही ना.
हम्म, हम्म.
शिवनदीचा जो गाळ काढताय, हा तो कोण काढतोय?
हम्म. आपले जलसंपदा यांत्रिक विभागामार्फत काढतोय आपण.
तुम्ही त्याचे व्हिडिओ बघितले?
बघितलं.
काय गाळ काढतोय का तिथेच टाकतोय का?
तिथेच तिथेच टाकतोय ते. आपल्या त्यांना सूचना सरळ सर की ग- तिथे डंपर लावणे शक्य नाही, गाळ ओढत ओढत बाहेर एका पॉईंटला आणणे, तिथून डंपर लावून बाहेर काढणे.
मग
या व्यतिरिक्त आता त्यांनी ते कार्यक्रम केला आहे.
मग आपला माणूस काय आता घाणेरडा शब्द काढत नाही. आपला माणूस तिथं काय करत असतो?
आमचं एक आहे ते सगळे स-
तो काय करतो? समोर ओमेगात बसलेला असतो.
नाही नाही तिथे नाही.
मग
आता पाच सात ठिकाणी आपले मशीन चालू आहेत ना, तर सगळीकडे एक राऊंड असतो त्यांचा, वॉच सगळीकडे आहे.
ओ साहेब, आज आठ दिवस तर तिथला काय काढतो एवढं नक्की?
आहे बरोबर.
मग तो नदीत टाकतो एवढं तरी मान्य तुम्हाला? तो तिथंच टाकतोय ते मान्य आहे का?
कालच्या ह्याच्यात आहे दिसतंय, कालच्या ह्याच्या व्हिडिओमध्ये दिसतंय तिथेच टाकतोय.
हा, म्हणजे ह्याच्या आधी पण ते तिथं आतापर्यंत डंपरात आलाय, म्हणजे नऊ दिवस तिथंच टाकतो एवढं नक्की?
डंपर नाही आलेला. नाही, त्याने बाहेर ओढलाय की थोडा टाकलेला, सगळा नाही टाकला त्याला बा-
ओ कुठं वाढलाय काय? आम्ही मी राहतो तिथं, माहिती आहे का तुम्हाला? आमच्या नाका तोंडातनं पाणी जातंय. आम्ही शिवनदीच्या कडेला राहतो, आमच्या नाका तोंडात पाणी जातंय. उद्धव साहेबांनी दहा कोटी रुपये दिले नाही तुम्हाला पहिल्या पिरियडला, दिले ना? दिले की नाही?
दिले दिले दिलेत ना, दिलेत दिलेत
हा, मोठ्यानं सांगा. एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे दिले की नाही?
दिलेत.
उदय सामंत सातत्यानं पैसे देतात की नाही? म्हणजे कशाला देत आहेत? त्यांना काही कामं नाही म्हणून पैसे देतात?
नाही.
आमच्या गावात पाणी जाऊ नये नाका तोंडात म्हणून पैसे देतात ना. आणि तुम्ही काय करणार त्याचं?
बरोबर.
काय डीपीडीसीतले सामंत साहेबांनी पैसे दिला नाही. आमदार साहेब, खासदार साहेब विनायक राऊत साहेब प्रयत्न करतायत, भास्करराव प्रयत्न करतायत, शेखर निकम प्रयत्न करतायत, सगळे लोकप्रतिनिधी आणि नागरिक प्रयत्न करतायत, पत्रकार आवाज उठवत आहेत. तुम्ही काय बाहेर देऊन फक्त पैसे खाऊन जायला की काय? नुसतं हितलंच नाही, तुमचं सगळं भांडा मी फोड करणार आहे सगळ्यांसमोर. तुम्हाला आज सांगतोय खोत साहेबां, तुम्ही हे सांगा मी काय बोलतोय ते. आणि अजून तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घेतली नाही, अजून तो, तो काय तसंच फिरवतोय, अजून तसंच आहे काम चालू. किती निडावलेली लोक आहात तुम्ही. अहो निडावलेली किती आहात तुम्ही? काय तुम्हाला काय काय दयामय आजार होईल मोठा कुठला तरी रोग होईल रोग. असे पैसे कल्याणचं किती क्युबिक मीटर काम केलं? घनमीटर पेपरमधून सांगितलं साठ हजार घनमीटर काम केलं, बरोबर?
आता या सी सगळ्या साईटवर
पहिल्यापासून कुठून
या या सीझनचा
ह्या सीझनसाठी आत्तापर्यंत किती घनमीटर झालं
आतापर्यंत अठरा अठरा एकोणीस लाख झाला.
अंदाजे सांगा? अठरा एकोणीस घनमीटर.
लाख
घनमीटर म्हणजे क्युबिक मीटर ना, बरोबर ना?
क्युबिक मीटर. बरोबर.
आत्तापर्यंत खर्च किती आला?
एक बारा तेरा कोटीच्या आसपास आला
बारा तेरा कोटी. तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो, दोन मिनिटं. कोण आहे रे?
मी आहे मी आहे.
हा, एक काम कर, किती अंदाजे किती? अठरा,
एकोणीस
अं, गाळ ना?
हा अठरा लाख, अठरा लाख क्युबिक मीटर गुणिले आपण किती काम करतो?
हां, अठरा लाख.
ऐंशी.
ऐंशी रुपये.
त्यांचा रेट किती आहे तो विचारा ना.
तो मर्दे ऐंशी रुपयांनी तरी पैसे घेत तेरा कोटी रुपयाची जाणी आहे, बरोबर ना? किती कोटी?
बारा तेराच्या आसपास.
अठरा लाख गुणिले ऐंशी. ऐंशी.
तेरा कोटी. नक्की एवढा काय काढलाय ना घनमीटर?
होय, आहे की. दरवर्षीच आपलं रिपोर्टिंग आहे की सर.
हा, अठरा लाख,
अठरा एकोणीस लाख समथिंग.
हा अठरा लाख घनमीटर ना सांग.
चौदा कोटी चाळीस लाख.
हेच जे काम आहे ना, हेच काम ऐका ऐका, हे हेच काम एका ठेकेदाराला कुठलं दिलं असतं ना, ठेकेदाराला, ठेकेदारा तर सरकारचे कमीत कमी आठ ते नऊ कोटी रुपये वाचले असते सरकारचे. कारण डिझेल त्याचं, पेट्रोल त्याचं, आपलं माणसं त्याची, डंपर त्याचे, फॉकलँड त्याचं, सगळं त्याचं. आणि तुमचे डंपर एवढे छोटे, एका बकेट आपल्या एक पुढं हायवेला किती हे लागतात रे?
एक एक बकेट, एक गाडी भरायला आठ आठ बकेट लागतात मोठे.
हा, तुमची तीन बकेट टाकतात, हे मान्य? तीन ते चार बकेट, बरोबर की नाही?
होय.
यांच्यावर कॅमेरा फिरवा, बरोबर बोलताय. आठ ते नऊ, बरोबर?
साईज आपले तीन दोन ब्रासचे आहेत आणि सहा ब्रासचे आहेत ते.
साबराची आमचे पण आहे तो
मग ते
नाही, सहा ब्रासचे आणि दोन ब्रासचे मध्ये फरक काय माहिती आहे काय? तुम्ही दोन ब्रासची मश डंपर फिरवताय, तो पण दोनच ॲव्हरेज देणार, सहा ब्रासचा पण दोनच ॲव्हरेज देणार.
तुझं दोन ते ॲव्हरेज देणार आहे.
मग तुम्ही जास्त गव्हर्नमेंटचा फायदा होण्यासाठी तुम्ही सहा ब्रासचे का नाही लावत?
त्याच्या पलीकडे जाऊ दे, एवढा घनमीटर म्हणजे आठ ते नऊ कोटी रुपये गेले कुठं? आम्ही सामंत साहेबांना पण तुमची चौकशी करायला लावणार आहे त्या विषयात.
मशीन आयडल ठेवून तुम्ही तासाला मशीन अठरा ते एकोणीस लिटर डिझेल पिते, त्याचे पैसे किती झाले?
अहो, कोटी कोट्यानो रुपये तुम्ही या खात्यात घालला नाही.
साहेब, आता चिंचनाक्यातला जो गाळ काढतायत त्याचं काय?
आता तो गाळ काढतोय तर आत्ता तुम्ही त्याच्यावर काय ऍक्शन घेणार आहे? कोण आहे तो?
तिथला ऑपरेटर आहे
त्याच्या ऑपरेटर ऍक्शन झाली, कोणीतरी पकडला, ऑपरेटर गेला टाका, तुम्ही ओके.
नाही नाही, ऍक्च्युअली आपण त्याला पूर्ण बाहेर काढलं.
आम्ही माहितीच्या अधिकारात टाकायचं आहे. माहितीच्या अधिकारात किती गाळ काढला, किती घनमीटर काढला आणि खरोखर तेवढी डेप्थ आली काय, हे तू आम्हाला आम्हाला माहिती द्यायची तुम्ही.
नाही तर तुम्ही आहे ना,
आणि आता कोणाकोणाला गाळ टाकताय ना आणि विकताय तो पण आम्हाला माहिती आहे, सांगून ठेवतोय. कुठं डंप करताय त्यांना वाळू किती निघते, तो तुमचा फोकलेनवाला आहे ना, तो वाशिष्ठी नदीत काम करतोय म्हणजे मापामध्ये, तो बरोबर बाकीचं सगळं करून वाळू काढून कुठं टाकतोय ती पण माहिती आहे. आम्ही आपलं म्हणतो जाऊ दे, आमचा गाळ काढतोय ना, आमच्या नाकातोंडातनं पाणी जाणार नाही ना, त्याचा तुम्ही गैरफायदा घेता. आणि आम्ही नेते मंडळींना बोलणार ते तुम्हाला पैसे देतात. अहो ते चांगल्यासाठी पैसे देतात, ते तरी चांगलं करा चिपळूणचं.
काय याच्यावर उत्तर काय नसेल ना?
आपला आम्ही मेकॅनिकलच्या मार्फत आपला गाळ काढला जातो.
हा.
मेकॅनिकलचं ऑफिस आहे अलोराला, त्या त्या आम्ही त्यांना सूचना देत असतो सारख्या सारख्या की सगळं त्यांच्याकडे, आमच्याकडे पैसे पैसे आम्ही देतो.
डिझेल कोण देतं? पैसे कोण देतो? पैसे पैसे तुम्ही तुम्ही देता ना?
त्याचा गाळ क- किती
पैसे देताना आपण बिल बघतो ना, तुम्ही काय काढलंय काय नाही काढलंय.
क्वांटिटी आम्ही आम्हीच रेकॉर्ड करत असतो क्वांटिटी.
कशी क्वांटिटी कशी क्वांटिटी रेकॉर्ड करता? तुम्हाला डंपर दाखवू काय किती एमटी जातात ते?
आपला सहा बार नाही, आपण सत्तर टक्केच क्वांटिटी पकडतो, शंभर टक्के नाही पकडत. सहा रस्ता असेल स- त्याला सत्तर टक्के जेवढी क्वांटिटी येते तेवढीच पकडतो आपण.
हो, पण तुमचे डंपर कमी असतात, सगळं असतात. आत्ता शिवन तुम्हाला मी तो हिशोब तुमचा घेणारच आहे. आत्ता शिवनदीच्या गावाबद्दल बोला, काय करणार,
शिवनदीचा गाळ आपण बाहेर काढणार. अ, छोटा डंपर व्हेजिटेबल मार्केट जवळ एक जागा आहे, तिथे दोन
कुठून काढणार तुम्ही? आत्ता काढणार, आत्ता तुम्हाला पूर्ण ओढायला लागेल सगळा.
एक आहे तृप्त एक
आत्ता तुम्ही हाय तो तिथं टाकलाय, तो कसा काढणार,
तो परत काढायला होतो त्याला.
कुठून काढणार?
आ, आता जे मशीन आहे ते आपलं ओमेगा जवळ आहे, त्याला बाहेर इकडे काढायला लावतो आणि एक दुसरी तृप्ती जवळ टाकलेली आहे, तो इकडनं बाहेर अ, तृप्त ते- ते मधात ब्रिज आहे ना, आणि एका दोन ठिकाणी पाईप क्रॉसिंग आहे खिंड खिंड खिंडीत खिंडीत आणि तो इकडे आहे.
हा, उलटा जाणार पाईप एकाच ठिकाणी क्रॉसिंग आहे. एक ओमेगाची इथं आहे, तो पण आता वर घेतला, तो वर घेतला.
हा नाही, ते ठीक आहे, परत टाकता येईल, काय अडचण नाही.
हा.
खिंडीत एक पाईप आहे, तिथून.